तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इथं काय चाललंय बघा, माहीचा चाललाय स्वयंपाक. आता माही लागली स्वयंपाक करायला. माहीला स्वयंपाक करू लय वाटत होता म्हणून माही स्वयंपाक करायला बसलेली आहे. आणि आमच्या इथं आहे ना फरशीचं काम चालू आहे, त्यामुळं म्हणजे आमच्या इथं नाही, आमच्या शेजारी, त्यामुळं आवाज येत असेल तर सॉरी बरं का, कारण की व्हिडिओ काढताना आवाज एकदम कमी पाहिजेल असतो. आणि ही तर माही बघा कुठल्या हाताने पीठ मळती या, डाव्या हाताने पीठ मळती माही, तिला मळायला ये नाही पीठ, म्हणून मग मी तिला सांगत होते का त्या हाताने पीठ मळू नको, ह्या हाताने मळ म्हणून. तर ती आता बघा, आणि पीठ मळण्याची पद्धत बघा, इतकं हळूहळू हळूहळू हळूहळू. तिला मस्त वाटतं की मी स्वयंपाक शिकावा, ही करावा, ती करावा. आणि मग कधी कधी मी देत असते करून तिला, तिच्या मनाने तिला जसं करायचं आहे काय करायचं आहे ती करून देत असते कधी कधी. कारण की सारखं नाही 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 म्हणलं ना मग ती लेकरं पण पुढं जाऊन आपलं काम काय असेल आपण सांगितलं कधी तर ती ऐकत नाही. तर म्हणून मग त्यांच्या मनाने कधीतरी त्यांना पण करू द्यायचं, त्यांना पण वागू द्यायचं त्यांच्या मनाने. सारखं नाही नाही म्हणलं की मग त्यांना पण तशीच सवय लागते. मग आपण जर काय काम सांगितलं तरी पण मग ती नाहीच म्हणतात. म्हणून मग मी म्हणलं कर, ती म्हणली मला पीठ मळायचं, मग म्हणलं मळ पीठ. मग तिने काय केलं की मी थाळ्यामध्ये पीठ मळत असते, पण ती तिला म्हणलं ही पाटी घे, कारण की ती आहे ना सगळं खाली सांडवल. म्हणून मग मी 2 चपात्याचं पीठ फक्त मळायचं होतं संध्याकाळी. तर तिने बघा आता पीठ पण मळले. आणि माही स्वयंपाक कसा करते ती सुद्धा तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की माहीची लई दिवसाची इच्छा पूर्ण झाली. माहीनी पीठ मळून चपात्या केलेल्या आहेत त्या, आणि चपात्या करून नंतर भाजीसुद्धा केलेली आहे तिनं. तर तिला म्हणजे आवड आहे, म्हणजे अभ्यासाबरोबरच ही पण करू वाटतं, पण मी नाही करू देत. कारण की कसं आहे माहिती आहे का, हाय आता पुरी आहे तर तवर, म्हणजे आता लहान आहे तोपर्यंतच, परत मोठं झालं तर तीच करायचं आहे स्वयंपाक आणि पाणी, नंतर धुणं भांडीन तीच करत बसायचं आहे आयुष्यभर पुन्हा. म्हणून मग मीच नाही तिला करू देत काम. आणि काय काय म्हणतात की शिकवायचं पोरीला, पोरीला शिकवलेलं पण चांगलं आहे असं तसं, तिची शिकायची इच्छा असते या, पण मीच करू देत नाही. पुन्हा नाही शिकवल्यावर मग म्हणतात नाही मोठ्यापणी असं होईल तसं होईल. कारण की कसं पोरगी आहे म्हणलं की तिला दोन्ही बाजू आल्या, दोन्ही बाजूनी तिलाच बोलणं खावं लागतं. पोरांना काय म्हणतात पोरगं आहे ती जाऊ द्या असं, म्हणजे असं होतं. तर माही आज स्वयंपाक करायला लागली आणि माहीच्या पप्पांनी इथं बाजार आणलाय बघा, मी निवडत बसले. तर त्यांनी बघा काय काय आणलंय, कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता, बटाटी, वांगी, अद्रक आणि शेंगदाणे संपले होते, टॅमॅटो, आणि इथं मुगाची डाळ आणली वरणासाठी, आणि नंतर हरभरा आणलाय. एवढं आणलंय त्यांनी माहीच्या पप्पांनी. आणि माही इथं स्वयंपाक करते, तुम्हाला दाखवते बघा आता माहीचा कसा स्वयंपाक. माही बघा पीठ कशी मळते आता, दणकेबाज नुसतं. कांदा चिरून घेतलाय,
होतं का थोडं पाणी? थोडं थोडं होत आले,
थोडं थोडं ओतायचं.
होत आले म्हणजे.
Takes so much effort, but Amazon work totally effortless.
या सणाला Amazonवर मिळतात merit suggestions on top fashion brands, ज्याने फॅशन होईल एफर्टलेस.
Amazon, प्रत्येक क्षण फॅशनेबल.
Sir, August का?
लय झालं काय ग पीठ?
काय माहित आता, तूच सांगितलं मला तेवढं घे म्हणून.
स्मार्ट लोकांची निवड.
पाटीत दिसलं नाही का? त्याच्यात वत पाणी थोडं.
कशा ह्याच्यात?
हम्म.
परत वलन म्हणजे धावपळ वाटते ना, पण तसं नाही आहे आई. इझी रिटर्न कर आणि तुझ्या अकाउंटमध्ये पैसे परत मिळव. घर बसल्या शॉपिंगची पॉवर घ्या तुमच्या हातामध्ये. मीशो. नवा देश, नवे लोक, कसं जमणार आमचं तिथे?
तुम्ही दोघं इथे आलात तर हे घर सुद्धा आपल्या घरासारखं वाटेल.
झालं.
तर इथं बघा, इथं करती माही वाटाण्याची म्हणजे हे जे हरभऱ्याची भाजी करती. आणि माहीनं बघा इथं कांदा ती चिरून दिलं तर मी तिला कांदा टमॅटो, मग तिनं ती भाजी केली. थोडीशीच करायची होती भाजी, आमचा संध्याकाळी जास्त स्वयंपाक नसतोच. उगं 2-3 चपात्या असतात, थोडासा भात आणि भाजी एवढंच असतो संध्याकाळचा स्वयंपाक. आणि चपात्या राहिल्या तर फक्त भात आणि भाजी एवढंच असतो, कारण की खायला तिघं जण असतात. माहीचा पप्पा उशीर येतात ना संध्याकाळी 11 वाजता त्यांना घरी यायला, मग त्यामुळं त्यांनी उशीर आल्यामुळं काही जास्त जेवण करत नाहीत. त्यांना नॉर्मल फक्त भात ही असं असलं तरी चालतं संध्याकाळचं जेवण, जास्त जेवण नसतं त्यांचं. त्यामुळं मग आम्ही असंच थोडासा स्वयंपाक असतो. तर आता माही बघा चपात्या करायला लागली, पीठ मळून ठेवलं होतं तिनं, भाजी झाली, चपात्या करायला लागली आता. आणि माही चपात्या कशा करते ती सुद्धा तुम्हाला दाखवते, म्हणजे लाईव्ह दाखवते कशी चपात्या करते ती. आणि ह्याच्या अगोदर तिनं म्हणजे 1-2 वेळा केलं होतं, पण एवढं काय आज ही नाही, माणूस आयुष्यभर स्वयंपाक शिकतो या. तर आता तिचं चाललंय चपात्या करायच्या, ती म्हणती वाकडीची ती असायची ती, मी म्हणलं जसं येईल तसं कर, त्याला काही करत बसू नको. कारण की आम्ही पण नाही का म्हणजे, आणि लहान लेकरांच्या हातचं म्हणजे पुरींच्या हातचं पहिल्यांदा स्वयंपाक केलेला तुम्ही खा कधी पण. चपाती बघा त्यांच्या हातची किती छान आणि चवदार लागते या, छान करतात चपात्या लहान मुली पण मस्त. आणि त्या ज्या त्यांची भाजण्याची पद्धत ही लई छान लागतात. आम्ही पण म्हणजे आमच्या एक आजोबा होते बघा माझ्या आईचं चुलता, त्यांच्या कधी कधी भाकरी हे टाकून द्यायचो आम्ही. ती असायची एकटंच, त्यांची सगळी फॅमिली पुण्याला असायची आणि आम्ही मग भट्टीवरती मग त्यांची द्यायचो आम्ही भाकरी करून. मग इकडं तिकडं म्हणजे पहिलं जायचं ना, पुरी जायच्या इकडं तिकडं स्वयंपाक करायला. आता काय कुठं स्वयंपाक करायला जात नाहीत आणि काय नाही, कसं पण करा, घरीच फक्त शिकायला भेटते. आणि छान लाटती माही पण बघा तुम्ही, लाटण्याची तिची पद्धत पण छान लागती. आणि तिचं पप्पा पण होतं बसलेलं, ती पण बोलत होतं, पण ती TV चालू असल्यामुळे मी आवाज म्यूट केला आहे त्याचा TVचा. तर बघा माही पीठ किती लावती चपात्याला. असं म्हणजे पहिलं म्हणजे कसं पुरी जायच्या इकडं तिकडं कुणाच्या स्वयंपाकाला ह्याला बोलवलं, तर आता म्हणजे सगळं पूर्ण बदलूनच गेले. त्यामुळे आता काय कुठं जात नाहीत आणि येत नाहीत. पहिलं दिवसच वेगळं होतं आणि खेडेगावात थोडंसं वेगळंच राहतं या. आता खेडेगावात पण नाही जात कोण कोणाच्या इथं स्वयंपाकाला आणि ह्याला, पुरी तर कोण नाही इथं जात आणि बोलवत पण नाही कोण सहसा, कारण की सगळं आपापलंच करतात. काय अडचण हे आलं तर मग जायच्या स्वयंपाक करायला, असं असायचं.
आणि मी पण जायचे तशीच इकडं तिकडं. भाकरी नाही आणखीन येत तिला, म्हणजे माहीला करती कधी कधी आपल्या छोट्या छोट्या दामट्याही. मी आज तुम्हाला फक्त आणि फक्त माहीचाच व्हिडिओ दाखवते, <laughs> कारण की माहीनं स्वयंपाक केलता म्हणून माहीचाच व्हिडिओ दाखवते. आणि हा व्हिडिओ कसा वाटतोय ती पण कमेंट करून सांगा, कुणाला आवडतोय कुणाला नाही आवडत. आणि बघू आपण लाईव्ह पण घ्यायचं, कधी घ्यायची कधी नाही, जसं आपल्याकडे फोन येईल तसं मी लाईव्ह घेणार आहे, कारण की नेट असंच वायाला जातं आहे मग, त्यामुळं बघू काय करायचं तर करते. बघा आता माही कशी छानपैकी चपाती करते आणि शिकती पण लगेचच. तिला म्हणजे तिला वाटतंय की गोल यावं मला मम्मीसारखं, माझ्यासारखंच यावं असं वाटतंय. मग तिला मी सांगत होते कितीतरी वेळा की माही राहू दे, जसं असेल तसं असेल कर. तिला माझ्यासारखं म्हणजे वाटतं ना पहिल्यांदा की हिला कसं येतंय मला कसं येतंय. म्हणलं माझं आयुष्य गेलंय, मला बी नव्हत्या चपाती येत जास्त, पण मी आता म्हणजे करायला लागले. या कसं लग्न झाल्यावरच जास्त म्हणजे स्वयंपाक येतो 2 टाईम करायचा. तसं त्याच्या आधी काय उगं केलं तर केलं, नाही नाही केलं, जास्त नव्हतं ही होत. तर बघा माहीनं काय काय घेऊन बसली. तर चला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा.